पालघरचं क्रीडांगण ज्यांनी गाजवलं तो जिमी यावेळेला चढाईचा मार मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून समोर 6 खेळाडूंचा क्षेत्ररक्षणामध्ये चढाई सजवत होता, रिकाम्या हाताने मागे फिरला, प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. 18 नंबर जर्सी परिधान केलेला श्री सीमादेवी सालदुरे संघाचा चढाईपटू. समोर 7 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आपल्याला सजलेलं पाहायला मिळतंय. जर आपण आज विचार करतोय गजानन संघर्ष केळशी संघाचा, तर आपल्या लक्षात येईल की आविष्कार साळवी आज आपल्याला मार्गदर्शकाच्या भूमिकेत पाहायला मिळतोय. मैदानावरती त्याचा खेळ त्याच्या दुखापतीमुळे आपल्याला आज पाहायला मिळत नाहीये, पण दापोली तालुक्याचा चपळ असा चढाईपट्टू समोर 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आणि यावेळेला मात्र यशस्वी टॅकल. केळशी संघाच्या डिफेन्सला पार करणं फार मोठी अवघड गोष्ट आहे. पुन्हा एकदा जिमी चढाईचा मार मारण्यासाठी सज्ज होतोय. समोर 4 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण दृष्टीस पडतोय, 3 खेळाडू बॅकलाईनच्या बाहेर बसलेले पाहायला मिळत आहेत. जिमी एका गुणाची कमाई करतोय, आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय, प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय. 18 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू.
हॅलो, या ठिकाणी जी छोटी मुलं लाईन मारतायत, आपल्या मैदानावर रेषा ओढतायत, त्यांच्यासाठी अक्षयजी पाते यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. मी त्या सदस्यांना लाईन आपली रेषा मारणारी पोरं मुलं छोटे आपले कबड्डी पट्टू त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. तर चालू करा.
धन्यवाद. नक्कीच रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटना ST stand Dapoli यांच्या आयोजन आपल्याला कबड्डी सामने अनुभवायला मिळत आहेत. दापोली तालुका खुल्या गटातील दापोली असोसिएशनच्या मान्यतेने हे चाललेले रात्रीच्या विद्युत प्रकाश जोशातील अत्यंत बहारदार सामने. मगाशी खरं तर मी सर्व क्रीडा रसिकांना टाळ्या वाजवायला सांगितल्या, त्या छोट्यांना पारितोषिक प्राप्त होत आहे. मंडळी, बक्षिसाची अमाऊंट मोठी नसते पण कौतुकाची थाप फार महत्वाची असते. मी मगाशीच त्या 2-3 छोट्या मुलांचं कौतुक केलं होतं. मला आठवतंय की त्यांनी मैदानावरती एवढ्या क्रीडा रसिकांच्या समोर देखील मैदानामध्ये लाईन मारण्याचं काम केलं होतं. कबड्डीवरती असलेलं प्रेम आपल्याला त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. नक्कीच त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांच्यासाठी पारितोषिक जाहीर झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. दरम्यान 5 नंबर जर्सी प्रदान केलेला गजानन संघर्ष केळशी संघाचा चढाईपटू आपल्याला चढाईचा मार मारताना पाहायला मिळाला.
योगदान या ठिकाणी या छोट्या मुलांनी अगदी हौशानं आवडीनं केलेलं आहे आणि या मुलांची दखल आपल्या रिक्षा संघटनेचे सदस्य अक्षयदादा पाते यांनी घेतले. आपण या सर्वांना सन्मानित करूया. धन्यवाद. सर चालू करा.
नक्कीच सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे की एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत या छोट्या कलाकारांसाठी ज्यांनी मैदानावरती रेषा आखणीचं काम बजावलंय.
फार मोठी भूमिका बजावली आहे. कबड्डीवरती असलेलं प्रेम त्यांनी दाखवून दिलंय, मोठी जिद्द त्यांनी दाखवून दिली आहे. नक्कीच अपेक्षा करतो की रिक्षा चालक मालक व्यवसायिक संघटना ST stand यांच्या माध्यमातून आपल्याला कबड्डी सामने पाहायला मिळत आहेत, पण त्यांच्याच आशीर्वादाने आणि त्यांच्याच आयोजनाने आपल्याला लवकरच दापोली तालुक्यातून एक मोठा कबड्डीचा प्लेअर देखील आपल्याला रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटनेच्या माध्यमातून उभा झालेला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती. 18 नंबरची जर्सी परिधान केलेला सालदुरे संघाचा चढाईपट्टू चढाईचा मार होतोय. गजानन संघर्ष केळशी संघाच्या 7 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये बझरची टिकटिक यावेळेला चालू होते. शेवटच्या काही सेकंदांचा अवधी. चालू सामन्याचा गुणफलक एकदा पाहूया. गुणलेखकाचं काम बजावता येतं अक्षयजी सुरू आहे. गजानन संघर्ष केळशी हा संघ खेळतोय 13 गुणांवरती आणि सालदुरे संघ खेळतोय. सालदुरे संघानं अजूनपर्यंत आपल्या संघाचं खातं देखील खोललेलं नाहीये. 0 गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि तब्बल 13 गुणांवरती जाऊन पोहोचलाय गजानन संघर्ष केळशीचा संघ. फार मोठी आघाडी. एकंदरीत गजानन संघर्ष केळशी या संघाचा जर आपण विचार करतो, वर्कआउट असेल, त्याच्यानंतर अनेक मैदानांचा अनुभव असेल, ज्या संघाला आजपर्यंत तोड देऊ शकलेला नाही. अनेक मैदानांवरती त्यांनी इतिहास तर गाजवलाय, पण मला वाटतं केळशी संघातील असा कोणताच खेळाडू राहिला नसेल की ज्याच्या घरामध्ये प्रथम क्रमांकाचे चषक आजपर्यंत पोहोचलं नसेल. अनेक मैदानांवरती प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावणारा गजानन संघर्ष केळशीचा संघ आज आपल्याला त्याच्या खेळाचं प्रदर्शन करताना पाहायला मिळतोय. अनेक खेळाडू गजानन संघर्ष केळशी या संघाने घडवले. तिसऱ्या चढाईची इशारत होते. Do or direct third raid. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये सालदुरे संघाचा चढाईपटू. समोरच्या खेळाडूला रनिंग हँड टच केल्याचा दावा केला जातोय. थर्ड रेड होते, रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नव्हतं. एका गुणाची यशस्वी कमाई सालदुरे संघासाठी. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय 5 नंबर जर्सी परिधान केलेला गजानन संघर्ष केळशी संघाचा चढाईपट्टू. समोर असलेल्या 4 खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये बोनस गोल मिळणार नाहीये. अर्थातच चढाई खोलवर करावी लागते. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय 22 नंबर जर्सी परिधान केलेला सालदुरे संघाचा चढाईपट्टू. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय.
आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईची इशारत होते गजानन संघर्ष केळशी संघासाठी. जिमी चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाही याची जाणीव जिमीला होती आणि यावेळेला मात्र जिमीला पकड करण्यात यशस्वी ठरतोय सालदुरेचा संघ. जिमीला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागेल.
आता केळशी.
कॉमेंट्रीवाला पण
पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईची इशारा तर सालदुरे संघासाठी. 22 नंबर जर्सी प्रदान केलेला सालदुरे संघाचा चढाईपटू चढाईचा भार वाहतोय. टू डायरेक्ट आहे. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. निदान रेषेवरती यावेळेला कोणताही निदान लागणार नाहीये. समोर 5 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, अर्थातच बोनस गुण देखील मिळणार नाही. आणि यावेळेला मात्र इधर चला मैं किधर चला मालूम नाही किधर चला. नक्कीच डोलाईमन अवस्था झाली आणि त्याच वेळेला पकड केली गेली ते गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून. एका गुणाची भर पडेल गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यामध्ये.
हॅलो. अरे ते गोप्रो सारखं कॅमेराला पण व्हायला लागलंय.
चालू सामन्याचं गुणफलक एकदा आपण पाहूया. गजानन संघर्ष केळशी हा संघ खेळतोय.
गोप्रो सारखं कॅमेराला पण होतंय. काय वाढू? हा.
14 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय.
हा. सफेद होत, ते पूर्ण सफेद होत.
2 गुणांवरती सालदुरे.
हा.
आणि यावेळेला मात्र तिसऱ्या चढाईची इशारत होते.
थांबा जरा, ISO कमी करू.
Do or direct.
अंदर जरा चालू.
क्या बात है. चालू होती गजानन संघर्ष केळशी या संघाचा बाहेर तर परफॉर्मन्स पाहतोय.
हा, खूप
नक्कीच पुन्हा एकदा पकड होते, बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागते, पण त्याच वेळेला बोनस गुणाची कमाई सालदुरे संघासाठी. एका गुणाची भर पडेल.
जागा नव्हती तरी चांगलं येत.
प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय पुन्हा एकदा जिमी. समोर 2 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. ऑल आउटच्या कचऱ्यावरती असणारा, ऑल आउटच्या उंबरट्यावरती असणारा सालदुरेचा संघ पुन्हा एकदा ऑल इन करतो का
कुठे लाव बोलले माहितीये? ते तिथे काका बसलेत बघ,
हा.
बघूया.
तिथे लाव बोलले.
तिथे लावू, तिकडे सेम सेम प्रॉब्लेम होईल.
नक्कीच यावेळेला एकुलता एक उरलेला 18 नंबर जर्सी प्रदान केलेला सालदुरे संघाचा चढाईपट्टू निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय.
तिकडे मारतो ना ते वर खाली लावून जातात.
एकुलता एक उरलेला हा चढाईपट्टू आहे.
पहिले दोन पायावर
मग एक काम कर,
<laughs> खाली पाव.
मला वाटलं हे येतंय बघ थोडस, त्यामुळे होतंय.
हा. अरे ते नाही, ते काल मला पण समजत होतं.
एकूण 3 गुणांची भर पडेल गजानन संघर्ष केळशी संघाच्या खात्यामध्ये.
काल मी पण हाईड करून झूम करून घेतलेला सगळा व्हिडिओ बरोबर. काल अजिबात नव्हतं. काल फक्त गोप्रोला येत होता.
काहीसा त्रुटी समय मागून घेतला गेलाय गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून.
बंद करायचं, कॉपीराईट येईल मला.
लाईव्ह शकता सुरू आहे, नंतर एडिट कर.
अरे एडिटला येईल ना तरी पण एवढं घासत नाही बसत मी, एकदाच घेतो आणि टाकतो.
यापुढे होणारा सामना असेल खेमराज हरणे विरुद्ध श्रीराम कर्दे. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार.
अरे थांब, इकडनं गोप्रो काढतो यार.
खेमराज हरणे, श्रीराम कर्दे. आपल्याला तिसरा पुकार मिळताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. या पुढचा सामना देखील अत्यंत चुरशीचा सामना पाहायला मिळणार आहे.
गोप्रोला कमी येते. थांब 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 थांब. अरे झालं काय,
थांबवतात कसं?
हे बघ गोप्रो कसं दिसते.
मग ह्याला व्यवस्थित दिसतं.
अरे मग ह्याला कशाला घ्यायचं? जा तू बिनधास्त.
पुढे बघ. हात वाटतं.
दिनेशजी रेवाळे यांना मी विनंती करतो की माजलेकर साहेबांचा या
पुढे जात.
थांब, मग इथं आता कमी येतं.
ठिकाणी यथोचित सन्मान करावा.
ह्याला बंद कर, ह्याला कमी येतं. ह्याला कर बंद. अरे डबल डबल नको मेमरी वाढू, त्याच्या पण काढ, ह्याला कप.
या अशा लाईनी येतात त्या बोलतात.
हा रिफ्लेक्ट मारताना तुम्ही जास्त यायला ते लावले का कालपेक्षा?
हा ना, आहे तेवढंच आहे.
एवढंच आहे. काल नव्हते, मला असं वाटलं एवढा प्रकाश नव्हता काल.
ते आहे ते तेवढंच आहे, बदली नाही गेली.
ते तो वरचा बटन बंद
साहेब धन्यवाद.
ऑफच झालेला.
असंच सहकार्य यापुढेही आमच्या पाठीशी, आपल्या संघटनेच्या पाठीशी आपलं राहावं अशी मी आपल्याला
बटन.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे.
विनंती करतो. सर आपण चालू करा.
धन्यवाद.
फोटोला तर
स्पर्धा जितकी महत्वाची, सन्मान देखील तितकाच महत्वाचा.
व्हिडिओला आहे ना चालेल.
अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती आपल्याला या व्यासपीठावरती लाभलेली पाहायला मिळते.
लेफ्ट म्हणजे फास्ट ना रे. तीनच आहे ना, बाकी आहे ना?
हा 3000.
अनेक वर्षांची परंपरा जपणारा रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटना ST stand Dapoli यांच्या आयोजनाने आपल्याला भव्य कुलागडातील तालुकास्तरीय स्पर्धा दिनांक 4 आणि 5 अर्थातच आजचा स्पर्धेचा दुसरा दिवस आपण अनुभवतोय
कंटाळा आलाय म्हणजे असं वाटतं झोपतोय, म्हणजे कंबर दुखायला लागली.
काय आला ऑफ कसं होतो?
आणि आजचा हा स्पर्धेतला चौथा सामना श्री सीमादेवी सालदुरे विरुद्ध गजानन संघर्ष केळशी.
दाबून ठेवा इकडच्या साईडला.
यापुढे होणारा सामना असेल खेमराज हरणे विरुद्ध श्रीराम कर्दे. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. खेमराज हरणे, श्रीराम कर्दे. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
हॅलो, मुन्ना शेठ दळवी, शिवांश ॲक्वाचे मालक यांनीही आमच्या व्यासपीठावर यायचं आहे.
तो ते
तो होत्या बघ, बाहेर होत्या.
हा
हे पाच होते
कोण
हॅलो,
का अंपायरला सांगतो, अंपायर पाच होतो अंपायर.
रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटनेच्या वतीनं त्यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत.
आणलेच खरी पब्लिक मध्ये उभं करायला.
मी आमच्या रिक्षा चालक मालक व्यावसायिक संघटनेचे पदाधिकारी संतोषजी धोपट यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मानित करावं.
दांड एकटा उभा नाही राहणार. घरी तिथून सवाल विचारायचा वाटतो तुला. खुर्च्या नाही खुर्ची असते म्हणजे मजा असते.
आणि लवडर
तुला काय तिकडे आहेत ना दोघं?
बघ, पॅक आहेत सगळ्या.
शिवांश ॲक्वाचे सन्माननीय मालक.
ते आर्यन बसले कसे, कार्तिक कसे बसलेत बघ. एका खुर्चीत दोघे ऍडजस्ट झाले.
काही खुर्ची आहे का?
हॅलो.
एकच बघ, फक्त एकच आणा. यायला दिसतंय ना
मला लाज वाटायला लागली, गोपुर घेऊन एकटा
हॅलो
सर, चालू करा आपलं.
पुन्हा एकदा आपण जाऊया क्रीडांगणावरती.
एवढं जवळ बिवळ गोपुर घेऊन नुसता असा दगड आपला असा फिरत.
प्रणय साळवी पुन्हा एकदा चढाईचा भार वाढवण्यासाठी सज्ज होतोय. 22 नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू.
क्वालिटीची बाई 55,000 लावले तुम्ही.
समोर 7 खेळाडूंचा अपेक्षित क्षेत्ररक्षण गजानन संघर्ष केळशी संघाचं.
55,000 लावले एवढे पैसे UPI.
यापुढे होणारा सामना आपल्याला अत्यंत चुरशीचा सामना पाहायला मिळणार आहे. हाय व्होल्टेज सामना असेल यापुढचा. खेमराज हरणे विरुद्ध श्रीराम कर्दे, अत्यंत चुरशीचा सामना.
ह्यासाठी वाटतं तर क्रेडिट कार्डवर म्हणून ते त्याच्यामुळे 30-35
शिंदूत साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनाही समीरजी मिसाळ यांना विनंती करतो की त्यांनाही श्रीफळनी पुष्प द्यावं.
दाखवला कोणाचं GST file दाखवली असेल ना, तर अजून 10 ते 15
उभा तू राहतोस उभा मार.
नाही नाही नंतर थोड्या वेळाने.
या सामन्याचा एकाएकी विजयाचं पारडं आपल्याला झुकलेलं पाहायला मिळते ते गजानन संघर्ष केळशी संघाच्या बाजूने. नक्कीच गजानन संघर्ष या केळशी संघाचा अनुभव आणि मेहनत इतकी दांडगी आहे की नक्कीच अनेक खेळाडूंचा आपण बहारदार परफॉर्मन्स गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा पाहिलेला आहे.
तुला 4 बॉल.
खेमराज हरणे आणि श्रीराम कर्दे दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. खेमराज हरणे, श्रीराम कर्दे आपल्याला तिसरा व अंतिम पुकार देण्यात आलेला आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
पोरा पोरा वाजवत हातात उडवत आहेत.
दरम्यान चालू.